श्रीमूलार्क गणेश. परमपूज्य सद्गुरू श्री अनिरुद्ध बापूंनी 4 सप्टेंबर 2012 रोजी अधिक भाद्रपद मासातील अंगारक संकष्ट चतुर्थीस श्रीमूलार्क गणेशाची श्री अनिरुद्ध gurukshetram येथे स्थापना केली. श्रीमूलार्क गणेश हे गणेशाचे अत्यंत सिद्ध, दिव्य व स्वयंभू असे स्वरूप मानले जाते. ह्यास mandar ganpati अथवा श्री shwetark ganpati असेही म्हटले जाते. अशा या श्रीमूलार्क गणेशाच्या सिद्धतेसाठी, स्थापनेसाठी आवश्यक असलेले सर्व शास्त्रोक्त विधी सद्गुरू श्री अनिरुद्धांच्या मार्गदर्शनानुसार संपन्न झाल्यावरच श्रीमूलार्क गणेशाची श्री अनिरुद्ध gurukshetram येथे स्थापना केली गेली. दैनिक प्रत्यक्षच्या तुलसीपत्र अग्रलेखात सद्गुरू श्री अनिरुद्ध लिहितात, श्रीमूलार्क गणेशाच्या मंत्रपठणामुळे मानवाची प्रज्ञा अर्थात भगवंतानी दिलेली बुद्धी मानवाच्या मानवी बुद्धीवर व मानवी मनावर ताबा मिळविते आणि श्रद्धावानाची सर्व संकटातून व चुकांतून मुक्तता करते. सद्गुरू श्री अनिरुद्धांनी दिलेल्या ओम गम गणपते श्री मूलार्क गणपते वरवरद श्री आधार गणेशाय नमः सर्व विघ्नान् नाशय सर्व सिद्धिं कुरु कुरु स्वाहा या श्री मूलार्क गणेशाच्या मंत्राचे पठण बापूंच्या आज्ञेनुसार 5 सप्टेंबर 2012 पासून श्री अनिरुद्ध गुरुक्षेत्रममध्ये केले जात आहे. श्री अनिरुद्ध गुरुक्षेत्रममध्ये येऊन श्रीमूलार्क गणेशाचे दर्शन घेऊन त्याची कृपा सर्व परिवारावर राहावी, सर्व विघ्नांचे निरसन व्हावे, मनावर बुद्धीचा अंकुश राहावा, आहार विहार आचार विचार उत्तम राहावे, अपत्यांचा शैक्षणिक विकास व्हावा इत्यादी प्रार्थना श्रद्धावान मनोभावे करतात. श्रीमूलार्क गणेशाच्या सान्निध्यात केलेली उपासना, प्रार्थना, उचित इच्छा निश्चितच फलद्रूप होतात अशी धारणा आहे. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संवित नाथ संवित नाथ संवित.